बारामती येथे मुख्यमंत्री फडणवीस यांनी दिलेला शब्द पाळून धनगर समाजाला आरक्षण देण्याची मागणी. धनगर जमातीला सन दोन हजार चौदा साली बारामती या ठिकाणी मुख्यमंत्री फडणवीस यांनी दिलेला शब्द पाळून धनगर जमातीच्या घटनादत्त एस टी आरक्षणाची अंमलबजावणी करून उपोषणकर्ते दीपक बोराडे जालना यांचे आमरण उपोषण तात्काळ सोडवण्याची मागणी पूर्णा तालुक्यातील सकल धनगर समाजाच्या वतीने तहसीलदार यांच्यामार्फत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे एका निवेदनाद्वारे करण्यात आले आहे. सन दोन हजार चौदा मध्ये बारामती येथे धनगर समाजाच्या लाखो जनसमुदायाला उपोषणकर्त्यांसह संबोधित करताना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणाले होते की, माझा धनगर एस टी आरक्षणाबाबतीत फार अभ्यास झाला असून याबाबत माझ्याकडे धनगर एस टी आरक्षणाबाजूने पुष्कळ असे पुरावे आहेत. आतापर्यंतच्या राज्यकर्त्यांनी धनगरांचा फक्त मतापुरता वापर केलेला आहे. तुम्ही आम्हाला या राज्याच्या सत्तेवर बसवा. आमची सत्ता आल्यास पहिल्या कॅबिनेट बैठकीत आम्ही घटनादत्त धनगर एस टी आरक्षणाची अंमलबजावणी करतो. परंतु साहेब, आजपर्यंत कॅबिनेटच्या शेकडो मिटिंग झाल्या, शेकडो आंदोलने झाली, तरी सुद्धा आपण दिलेला शब्द पाळला नाही. म्हणून आमचे बांधव दीपक बोराडे दिनांक सतरा नऊ दोन हजार पंचवीस पासून नियोजित पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर स्मारक अंबड चौफुली जालना येथे उपोषणास बसले आहे. आज त्यांच्या उपोषणाचा सहावा दिवस आहे. अजूनपर्यंत आपण या उपोषणाची दखल घेतली नाही. आपण दोन दिवसांच्या आत धनगर जमातीच्या घटनादत्त एस टी आरक्षणाची अंमलबजावणी करून दीपक बोराडे यांचे उपोषण तात्काळ सोडवावे, अन्यथा दीपक बोराडे सांगतील त्या पद्धतीने तसेच धनगरी बाणाने राज्यभरात तीव्र आंदोलन छेडले जातील. तसेच दीपक बोराडे यांच्या जीवितास काही बरे वाईट झाल्यास याची सर्वस्वी जबाबदारी सरकारची राहील, असे सकल धनगर समाजाने तहसीलदार पूर्णा यांच्यामार्फत पाठवलेल्या निवेदनात नमूद केले आहे. या निवेदनावर हजारो धनगर समाजाच्या नागरिकांच्या स्वाक्षऱ्या आहेत.
आज आम्ही पूर्णा तालुक्याच्या वतीनं सम तहसीलदार साहेबाला निवेदन दिलेले आहे एस टी आरक्षणाची अंमलबजावणी होण्यासाठी आणि उद्या चोवीस तारखेला जालना येथे पाचशे गाड्याचा ताफा घेऊन आम्ही दीपक बोराडे यांना पाठिंबा देणार आहोत. आणि ह्या अंमलबजावणी जर चोवीस तारखेपर्यंत जर नाही केली तर पूर्ण महाराष्ट्रभर चक्काजाम आंदोलन करण्यात येईल.
आमची जी मागच्या अनेक वर्षापासून अ, धनगर समाजाची अ, मूळ मागणी आहे की धनगर समाजाला एस टी प्रवर्गातून आरक्षण भेटलं पाहिजे. तर हा जो अ, समाजाचा न्यायिक लढा आहे, तर त्या लढ्यासाठी आणखीन लढा अ, प्रखर व्हावा, प्रबळ व्हावा यासाठी जे दीपक अ, दीपक बोराडे हे जालना येथे उपोषणास बसले बसले आहेत, त्यांना पाठिंबा म्हणून आज तालुक्यातील सर्व धनगर स धनगर समाज तहसीलदार यांना निवेदन देण्यासाठी आणि आमची जी मागणी आहे ही मागणी व्हा अ, मान्य व्हावी म्हणून पूर्ण अ, तालुक्यातून प्रत्येक गावातून अ, एक प्रतिनिधी म्हणून समाज आलेला आहे. तर आमची जी मागणी आहे मूळ की सर्व समाजाची भावना आहे, आमच्या सर्वांची भावना आहे की आम्हाला धनगर समाजाचं धनगर समाजामधून एस टी प्रवर्गामध्ये आरक्षण भेटलं पाहिजे आणि त्याची अंमलबजावणी झाली पाहिजे, ही आम आमची अ, प्रशासनाला विनंती आहे. धन्यवाद.
मोर्चे काढणार, आक्रमक वृत्तीने काम करणार आम्ही.
नाही झाली तर.
ते चोवीस तारखे चोवीस चोवीस तारखेपर्यंत समाजाचं व्यवस्थित समजा की निवेदन देणं, अ, एक आपल्या न्यायिक पद्धतीने मागणी करणं, मग पुढचं समाज बांधव जे ठरवतील ते पाहू.
चोवीस तारखेच्या मोर्चामध्ये जास्तीत जास्त माझं
बोला बोला.
पूर्णा तहसीलला तमाम आमच्या धनगर समाजाने आज निवेदन दिलं आहे. तर घरावर तुळशीपत्र ठेवून दीपक बोराडे साहेब जालन्याला बसलेले आहेत. आमची डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना राज्यघटनेमध्ये एस टी मध्ये आरक्षण दिलेलं आहे, पण आम्हाला महाराष्ट्राचं महाराष्ट्राच्या पहिल्या मुख्यमंत्र्यापासून आम्हाला कोणी वालीदार झालं नाही. आज जर आमच्या समाजाला जर आरक्षण नाही भेटलं, अख्खा महाराष्ट्र पेटणार, महाराष्ट्र पेटणार. धन्यवाद.
हे कमी बोलतो का?
ज्येष्ठ मंडळीनं पूर्ण सांगितलं की अंमलबजावणी झालीच पाहिजे, पण माझा कडक विचार आहे, शरद पवार असतील, देवेंद्र फडणवीस असतील, उद्धव ठाकरे असतील, तीस ते चाळीस वर्षामध्ये आम्हाला पवार साहेबांनी फसवलं आणि आता पंधरा वर्ष झालं आम्हाला तो देवेंद्र फडणवीसांना जो सत्तेवर आला दोन हजार चौदाला त्यांनी आम्हाला सांगितलं की तुम्हाला एस टीची आरक्षण देऊन आम्ही मागणी पूर्ण करू आणि आम्ही त्यांना सत्तेत बसवलं. पण आता आम्हाला आमच्या समाजाचे तर नेते आमच्यासोबत आहेत, हा काय हे नाही, पण जरी कोणी नसल, हा सामान्य जी जनता आहे ना, ही एक एक घरातून चार चार लोक बाहेर पडलेत आणि ह्यानंतर जर आमचं एस टीचं आरक्षण मिळालं नाही तर आम्ही घरात काय, आम्ही घरात सुद्धा मंत्र्यांना कोणाला राहू देणार नाही. विखे असेल, कोणी असेल किंवा शिंदे साहेब असतील, त्यांना आम्ही घरात त्यांच्या सुद्धा राहू देणार नाहीत, हे समजून घ्या मला त्यांना. हा लक्षात घ्या, आम्ही गरीब तितकेच आहेत, पण आमच्या आमच्यापाशी विरू विरूबापू माटेगावचे कुऱ्हाड पण आहे, ही वेळेवर आम्ही तोडल्याशिवाय राहणार नाही त्यांना, हे माझा कडक विचार आहे.
धनगर समाज.